नमस्कार, मी सायली आणि आपण पाहत आहात Marathi Bookshelf हे चॅनल. आज एका नवोदित कवीनं आपल्यासाठी एक छानशी कविता पाठवली आहे. कविता मुक्तछंदातली आहे. कवितेचा विषय खूप वेगळा, जरासा हटके आहे. आता पावसाळ्याचे दिवस चालू आहेत. पाऊस पडत असतो, संततधार असेल किंवा छा छानशी साधीशी सर असेल पावसाची, ती निरखणं, तिच्यात जाऊन भिजणं हे सगळ्यांनाच आवडतं. कधी कधी त्रास देणारा तो पाऊस असतो आणि त्याबद्दल चर्चा करणं हाही एक विषय सध्या सगळ्यांच्या तोंडी असतो. पावसानं खराब झालेले रस्ते म्हणा किंवा पावसामुळे झालेली जीवाची हानी म्हणा, हे सगळे विषय सतत वारंवार आपल्याकडे आता वर्णिले आणि चर्चिले जात आहेत. पण त्याबरोबर अगदी लहान बाळापासून ते आजी आजोबा पणजोबांपर्यंत असणारा वेगवेगळ्या परीचा स्ट्रेस कसा घालवावा या प्रश्नाची उकल जणू काही या कवितेतनं या नवोदित कवीनं दिलेली, सांगितलेली आहे. कवीचं नाव आहे पवन भदाणे. ते पुण्याहून ही कविता आपणापर्यंत पोहोचवू इच्छितात. त्यांच्या या कवितेचं नाव आहे पाऊस. चला तर मग ऐकूयात ही मुक्तछंदातली कविता कवी पवन भदाणे यांची. पहाटेच्या संततधार पावसात जाणवलं स्वतःच्या भीतीमागचं कारण. वाटलं पाऊस थांबू द्यावा, थोडं ऊनही पडू द्यावं, पण पण उशीर झाला तर? डोक्यात कल्लोळ सुरू झाला. स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. डोक्यात कल्लोळ सुरू झाला, स्वतःला सावरण्याचा प्रयत्न केला. खिडकीत उभं राहून शोधू लागले पावसाच्या प्रत्येक थेंबात आपलं अस्तित्व. खिडकीत उभं राहून शोधू लागले पावसाच्या प्रत्येक थेंबात आपलं अस्तित्व. खरं सांगू, दिसणारं दृश्य इतकं मोहक होतं की मी विसरलेच त्या कल्लोळाला. दिसणारं दृश्य इतकं मोहक होतं की मी विसरलेच त्या मनातल्या कल्लोळाला. प्रत्येक कठीण प्रश्नाचं उत्तरही तितकंच सोपंसं वाटू लागलं. तुझ्या, माझ्या, अह आपल्या अस्तित्वाला दिसू लागली एक नवीन ओळख. पडतो एकसंध, भिजवतो मनसोक्त, मनास रिझवत राहतो स्वच्छंद. पाऊस तसा खरंच शहाणा आहे.
तर आजची ही कविता कशी वाटली हे अभिप्राय देऊन नक्की कळवा. कवितेचा विषय खूप साध्या आणि सरळ शब्दात कवीनं मांडलेला होता आणि मेडिटेशनचा एक नवीन प्रकार, एक नवीन पद्धत, एक नवीन मार्ग त्यांनी आपल्या पुढं मांडलेला आहे या कवितेतनं. तर अशा पावसाच्या मदतीनं केलेलं हे मेडिटेशन नक्की करून बघा. ते मेडिटेशन किती इफेक्टिव्ह होतं हेही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. अशाच छान छान कविता, कथा, गोष्टी ऐकण्यासाठी चॅनल जरूर सबस्क्राईब करा. तुमच्या ओळखीतल्या, मित्रपरिवारातल्या वाचक वर्गापर्यंत हे चॅनल, ही कविता, आजचा व्हिडिओ आणि बाकी इतरही व्हिडिओ नक्की पोहोचवा लिंक शेअर करून. अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. Thank you. Stay tuned till next video. Bye.